उजनी धरणाची पाणी पातळी यंदा कमालीची घसरतीये. धरणात उणे 35% पाणीसाठा असून तीव्र उन्हाळा आणि पाण्याची वाढती मागणी भागवण्याचं मोठं आव्हान आहे.
यंदा उन्हाळ्यात सोलापूरला पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वाढत्या उन्हामुळे सोलापुरात पाण्याची कमतरता भासत आहे. सोलापुरातील नागरिकांना 5 ते 6 दिवसाआड पाण्याचा पुरवठा होत आहे. सध्या उजनी धरणात -35.66% पाणीसाठा शिल्लक उरला आहे. मागील उजनी धरणातील पाणी पातळी याच काळात 40.74% इतकी होती. सोलापूरला पाणी पुरवठा करणारा औज बंधारा सध्या भरला आहे. हिप्परगा तलावात 40% पाणीसाठा शिल्लक आहे. याशिवाय अनेक प्रकल्पात थोडंफार पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या सोलापूरला 4 ते 5 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. ग्रामीण भागातही पाणी टंचाईचे चटके बसत असून 21 गावात टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा होत असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागानं दिली आहे.